नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे मित्रांनो 3, ज्यामध्ये आपण IBPS pattern आधारित पुरवठा निरीक्षक या पदाकरिता मित्रांनो 2023च्या परीक्षा दृष्टिकोनातून आपण अतिसंभाव्य व अतिमहत्त्वाचे प्रश्न आपण आपल्या रेग्युलरली मित्रांनो आपण लेक्चरमार्फत आपण कव्हर करत आहोत. जर मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या मित्रांनो. परीक्षेपूर्वी परीक्षा दृष्टिकोनातून आपण अतिशय महत्त्वाचे प्रश्न कव्हर केलेले आहेत. आणि मित्रांनो हे जे प्रश्न आहे ते परिपूर्ण मित्रांनो IBPSच्या पॅटर्न व IBPSचा जो सिलेबस देण्यात आला आहे पुरवठा निरीक्षकचा यावर आधारित आहे. त्यामुळे प्रत्येक प्रश्न हा इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा मित्रांनो. तर पाहूया आपल्या आजच्या या भाग 3 मधील काही अतिशय महत्त्वाचे व अतिसंभाव्य प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला, 2023 सालच्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? तर 2023 सालच्या, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की गोवा. तर गोवा या जे की या ठिकाणी जे आहे या राज्यामध्ये जे की 2023 सालच्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचं जे की आयोजन करण्यात आलं होतं. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. तर त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 2 आपला, आशियाई क्रीडा स्पर्धा 2023चे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की चीन या देशामध्ये जे आहे जे की आयोजन करण्यात आलेलं होतं 2023च्या आशियाई क्रीडा स्पर्धेचं. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला 3, भारतात पंचायत राज मंत्रालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर जे पंचायत राज मंत्रालय आहे त्याची स्थापना जी आहे भारतामध्ये कोणत्या साली झाली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की 2004 साली जे आहे जे की मंत्रालयाची स्थापना झाली पंचायत राज मंत्रालयाची. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 आपला, कृषी गणना दर किती वर्षांनी होते? तर कृषी गणना किती वर्षांनी दर होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ड, 5 वर्षांनी. तर दर 5 वर्षांनी कृषी गणना जे की केली जाते भारतामध्ये. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 5 आहे, बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळात झाली? तर जी बंगालची फाळणी आहे ती, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की लॉर्ड कर्झन या जे की गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये जे आहे बंगालची फाळणी झालेली आहे, म्हणून ऑप्शन नंबर अ याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 6 आहे मित्रांनो, भारताला किती किलोमीटर लांबीचं भूसीमा लाभलेली आहे? तर भूसीमा म्हटलेलं आहे, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की 15,200, हां 15,200 लांबीची जी की भूसीमा भारताला लागून आहे. 15,200 किलोमीटर लांबीची आहे, ही किलोमीटर लांबीची भूसीमा भारताला जे की लागलेली आहे. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक 7, आपला पुढील प्रश्न, प्रश्न 7वा, महात्मा गांधीजींनी वर्धा येथे सेवाग्राम आश्रमाची स्थापना कोणत्या वर्षी केली?
महात्मा गांधींनी? तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर क, जे की 1936 साली. तर 1936 साली जे आहे महात्मा गांधी यांनी वर्धा या ठिकाणी सेवाग्राम या आश्रमाची स्थापना केलेली आहे. तर परीक्षेमध्ये तुम्हाला असा देखील प्रश्न येऊ शकतो की सेवाग्राम आश्रमाची स्थापना कोणी केली? तर ते आहे महात्मा गांधींनी केली. कधी केली? तर 1936 साली. आणि कोण्या ठिकाणी केली जर म्हटलं तर ते ठिकाण जे आहे ते वर्धा हे ठिकाण आहे. त्यामुळे असा आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं सखोल अभ्यास असणं अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, तुम्ही अजूनही जे की पुरवठा निरीक्षक या पदाच्या परिपूर्ण तयारीसाठी आपले IBPS pattern आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स मिळवत असाल तर लगेच मित्रांनो तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही मिळवून घ्या मित्रांनो. त्यामध्ये आपण परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं अतिसंभव सर्व काही आपण कव्हर केलं आहे. जर मित्रांनो तुम्ही त्याचा अभ्यास केला तर तुम्हाला इतरत्र कुठेही मार्केटमधलं कोणतेही एक्सपेन्सिव्ह बुक्स खरेदी करण्याची गरज नाही किंवा मित्रांनो तुम्हाला कोणतेही कोचिंग लावण्याची गरज नाही. आपण सर्व काही त्यामध्ये परिपूर्ण अभ्यासक्रम आपला कव्हर केलेला आहे. त्यानंतर पाहूया मित्रांनो आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न क्रमांक आपला 8 आहे मित्रांनो पुढचा. तर पुढचा प्रश्न क्रमांक 8 असा आहे मित्रांनो, जे की लोकसभेच्या 2 अधिवेशनादरम्यान किती दिवसापेक्षा जास्त अंतर नसावे? तर किती दिवसांचं अंतर या ठिकाणी नसावे म्हटलं तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की 160. तर 160 दिवसांपेक्षा जास्त जे आहे अंतर नसावे लागते लोकसभेच्या 2 अधिवेशनादरम्यान. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक 9, ऑक्टोबर 2023 मध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष कोण होते? विधानसभेचे अध्यक्ष कोण होते म्हटलं ऑक्टोबर 2023 मध्ये? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की राहुल नार्वेकर हे जे आहे जे की ऑक्टोबर 2023 मध्ये महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष होते. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 10 आपला, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांना समुद्रकिनारा लाभलेला आहे? तर किती किल्ल्यांना म्हटलेलं आहे, जिल्ह्यांना, सॉरी, किती जिल्ह्यांना जे आहे समुद्रकिनारा लाभलेला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की अ, 7 जे की जिल्ह्यांना समुद्रकिनारा लाभलेला आहे महाराष्ट्रामधील. ऑप्शन नंबर अ हे जे की याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक आपला 11वा, खालीलपैकी कोणती बँक ही स्विफ्ट GPI instant सुविधा देणारी जगातील दुसरी बँक बनली आहे? तर त्या बँकेचं नाव काय आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की ICICI bank, जी ICICI bank आहे ही बँक जी आहे जी की जगामधील दुसऱ्या क्रमांकाची बँक बनली आहे, जे की स्विफ्ट GPI instant देणारी ही बँक आहे. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक जो की पुढील आहे 12वा, दूधगंगा हा कोल्हापूर जिल्ह्यातील प्रकल्प डॅश या राज्याच्या सहकार्याने उभारला गेलेला आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की कर्नाटक या राज्याच्या सहकार्याने जे आहे जे की दूधगंगा हा कोल्हापूर जिल्ह्यातील प्रकल्प जो आहे जो की उभारला गेलेला आहे. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला 13वा, तर SAGE चं पूर्ण रूप काय आहे? म्हणजे की थोडक्यात त्याचा आपल्याला फुल फॉर्म सांगायचा आहे. तर परीक्षेमध्ये तुम्हाला ह्यावर आधारित देखील 2 मार्कासाठी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामुळे जेवढे काही महत्त्वपूर्ण कम्प्युटर रिलेटेड किंवा फायनान्शियल रिलेटेड किंवा नेटवर्क मार्केटिंग रिलेटेड जेवढे काही इम्पॉर्टंट फुल फॉर्म असतील, जे की शॉर्ट फॉर्म असतील, ते तुम्ही एक वेळेस नक्की वाचून घ्या परीक्षेपूर्वी. जर तुम्ही आपले नोट्स मिळवला तर नोट्समध्ये तुम्हाला सर्व काही ते प्रोव्हाइड केलं जाणार असेल. तर मित्रांनो तुम्ही ते मिळवला तर त्यामध्ये तुम्हाला हे सर्व काही अभ्यासलं जाणार असेल. तर मित्रांनो याचं जे पूर्ण रूप काय आहे असा प्रश्न आहे, तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की senior care ageing growth engine असं जे आहे या ठिकाणी याचं जे आहे ते पूर्ण रूप होणार असेल. आणि यावर आधारित देखील तुम्हाला परीक्षेमध्ये 2 मार्कासाठी हा फिक्स प्रश्न विचारला जातोच मित्रांनो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक आपला 14वा, कोणत्या संस्थेचे केपस्टोन अंतरिक्षयान लॉन्च केलेले आहे, कोणत्या संस्थेने? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की नासा या स्पेस एजन्सी संस्थेनं जे आहे जे की केपस्टोन हे जे अंतरिक्षयान लॉन्च केलेलं आहे. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक आपला 15वा पुढील, भारतात डॅश या वर्षी ग्राहक संरक्षण कायदा सहमत केला गेला. तर जो ग्राहक संरक्षण कायदा आहे कधी सहमत केला गेला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की 1986 साली. तर 1986 साली जे आहे भारतामध्ये ग्राहक संरक्षण कायदा जो की सहमत करण्यात आलेला आहे. तर ऑप्शन नंबर जे की क याचं उत्तर होणार असेल. मित्रांनो असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले काही टॉप जे की 15 क्वेश्चन होते जे की आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहे, जे की पुरवठा निरीक्षक या पदाच्या दृष्टीने मित्रांनो. तर याच प्रकारचे लेक्चर आपले इथून रेग्युलरली आता येणार असेल, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल फटाफट सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्या विद्यार्थ्यांना आतापासूनच पुरवठा निरीक्षक या पदाचा परिपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण करायचा असेल तर मित्रांनो तुम्ही आपले लगेच एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट नोट्स मिळवून घ्या. मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑफिशियली आपल्या व्हॉट्सअप सेलरशी लिंक दिली आहे मित्रांनो, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून अवघ्या 5 मिनिटांमध्ये सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून मित्रांनो तुम्ही मिळवू शकता. आणि मित्रांनो पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी सबस्क्राईब केला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत आपला आजचा हा व्हिडिओ शेअर करा मात्र विसरू नका. भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन काही अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.